हमीद देशमुख सरांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित. ए आर जहागीरदार उर्दू हायस्कूल लोहाचे मुख्याध्यापकांचा भव्य सोहळ्यात गौरव. येथील ए आर जहागीरदार उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक अब्दुल हमीद खाजा मैनोद्दीन देशमुख यांना महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनातर्फे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लातूर येथील कॉक्सिट कॉलेज, अंबाजोगाई रोड इथं भव्य उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष एम ए गफ्फार सर होते. या सोहळ्यात आमदार विक्रम काळेसाहेब यांच्या हस्ते देशमुख सरांना शाल, सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यावेळी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे तसेच मुजीब पटेल जहागीरदार, जब्बार सागरे, मोईद शेख, मोहिब कादरी, मजीद जहागीरदार, हाशमी बुरान, नुसरत कादरी, फजल काझी, शेख नदीम, शेख अनीस, वहाब जहागीरदार, फारुख जहागीरदार, कादिर जहागीरदार, अब्बास शेख आदी मान्यवर विशेष उपस्थित होते. देशमुख सरांचा झालेला हा गौरव संपूर्ण शैक्षणिक क्षेत्रासाठी अभिमानास्पद ठरला असून शाळेतील शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालकवर्ग आणि सर्व समाज बांधवांमधून त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, लोहा.